आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमचं चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, बातम्या इतर मित्रांना शेअर करा.
रास्त भाव धान्य दुकानदारांच्या वतीने विविध मागण्यांसाठी पन्हाळा तहसीलदारांना निवेदन. रास्तभाव धान्य दुकानदारांच्या प्रलंबित न्याय हक्क मागण्यांची पूर्तता करून धान्य वितरणामध्ये येणाऱ्या अडचणींची सोडवणूक करण्याबाबत पन्हाळा तालुक्यातील रास्तभाव धान्य दुकानदारांच्या मागण्याबाबतचे निवेदन पन्हाळा तहसीलदार माधवी शिंदे यांना देण्यात आलं. रास्तभाव धान्य दुकानदारांच्या मार्जिनमध्ये 100 रुपये प्रति क्विंटल वाढ करण्यात यावी. शासकीय गोदामातून येणाऱ्या धान्यांची गोणी वजनात 50 किलोपेक्षा कमी भरत असलेले प्रत्यक्ष दुकानामध्ये गोणीचे वजन करून देण्यात यावं. तसेच देण्यात येणारं धान्य स्वच्छ व मनुष्यास खाण्यासाठी योग्य असावं. अस्वच्छ आणि खराब धान्यांचा पुरवठा करण्यात येऊ नये. रेशन कार्डमधील प्रत्येक लाभार्थ्याची आधार क्रमांकांसह पडताळणी करणे ही निरंतर प्रक्रिया आहे, त्यासाठी वेळेचे बंधन नसावं. तसेच धान्य वाटप करताना येणाऱ्या तुटीस मंजुरी मिळावी. शासनाच्या निर्देशानुसार यापुढे रास्तभाव दुकान मार्जिन नियमितपणे प्रत्येक महिन्याच्या 5 तारखेपर्यंत वितरित करण्यात यावं. शासकीय धान्य गोदामातून देण्यात येणारं धान्य हे केवळ जूट बारदांमध्ये देण्यात यावं. 50 किलो प्लास्टिक पिशवीमध्ये देण्यात येऊ नये इत्यादी मागण्यांबाबतचं निवेदन पन्हाळा तालुक्यातील रास्तभाव धान्य दुकानदारांच्या मागण्याबाबतचे निवेदन पन्हाळा तहसीलदार माधवी शिंदे यांना देण्यात आलं. पन्हाळा तालुक्यातील रास्तेभाव धान्य दुकानदार संघटनेचे अध्यक्ष आनंदा लादे, उपाध्यक्ष राजू नारकर, सुजित कोपकर, विनायक चव्हाण, आनंदा पाटील, बाजीराव मुगडे, उत्तम पाटील पडसाळी, अर्जुन पाटील कोलिक, दीपक पाटील वाशी, शिवाजी पाटील चापेवाडी, धोंडराम मुगडे किसरूळ, बाबुराव गुरव पाटपन्हाळा, शिवाजी लाड वाळवेकरवाडी, आनंदा पाटील पिसात्री यांच्यासह तालुक्यातील रास्तभाव धान्य दुकानदार उपस्थित होते. जांभळी कासारी न्यूजसाठी पन्हाळ्याहून राम करले.
जे धान्य आमचं शासन देते ते आम्हाला मोजून पूर्णपणे 50 किलोची गोणी यावी, त्याप्रमाणे धान्य स्वच्छ व चांगलं यावं. तर तसेच NPH वाले.
होरा न्यूज, आपल्या हक्काचं चॅनेल. आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.